काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार माननीय रवींद्रजी पाटील चव्हाण यांनी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी मिनकी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील आत्महत्याग्रस्त मयत शेतकरी राजेंद्र पैलवार व त्यांचा मुलगा ओमकार पैलवार यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना 51,000 रुपयाची रोख आर्थिक मदत केली असल्याचे वृत्त आहे. यावेळी त्यांच्यासोबत श्री शिवाजी पाटील पाचपिपळीकर, श्री दिलीप पांढरे लोहगावकर, श्री प्रभाकर पेंटे आदमपूरकर, पत्रकार शिवदर्शन स्वामी मिनकीकर यांची यावेळी उपस्थिती होती. सदरील कुटुंबियांना नायगाव येथे बोलावून त्यांना जनता हायस्कूल येथे ध्वजारोहणाच्या वेळी ही रोख रक्कम देण्यात आली असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. DBA news Marathi चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, तालुका प्रतिनिधी, बिलोली, जिल्हा नांदेड.